एरंडोल विविध कार्यकारी सोसायटी शेतकरी सभासदांची सोसायटी निवडणूक 2025 मध्ये श्री मदनलाल दामोदरशेठ भावसार बहुमताने विजयी. एरंडोल विविध कार्यकारी सोसायटी शेतकरी सभासदांची सोसायटी मध्ये श्री मदनजी यांचे वडील स्व. दामोदर वामन भावसार यांनी 30 वर्षेपेक्षा जास्त काळ पदसिद्ध अध्यक्ष हे पद भूषवले आणि सभासदांचा हिताचे व संस्थेच्या विकासाचे काम केले. त्यांच्या याच कार्याची पावती म्हणून वडिलांचे आशीर्वादाने नुकत्याच झालेल्या एरंडोल विविध कार्यकारी सोसायटी शेतकरी सभासदांची सोसायटी च्या निवडणुकीत आपले एरंडोल भावसार क्षत्रिय समाजाचे सभासद, एरंडोल तालुका काँग्रेस कमिटीचे खजिनदार, संयुक्त खानदेश भावसार समाजाचे सभासद स्टार श्री मदनलाल दामोदरशेठ भावसार हे संपूर्ण मतदान प्रक्रियेत आई हिंगलाज माता, खुशाल महाराज व वडील दामोदर बाबांच्या आशीर्वादाने सर्वाधिक मत मिळून प्रथम क्रमांकाने निवडून आले. स्वतः श्री मदनलाल भाऊ हे राजकीय, सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात. जनतेचे, समाजाचे हिताचे कार्य करत असतात. या त्यांना त्यांची सुविद्य पत्नी सौ. वैशाली वाहिनी साहेबांची समर्थ साथ मिळत असते. याचबरोबर त्यांचे बंधू श्री ईश्वरलालजी आणि श्री नंदलालजी यांची मोलाची साथ सुद्धा मिळत असते. विशेष म्हणजे ही तिघेही भाऊ या जमान्यात सुद्धा एकत्र कुटुंब पद्धतीने एकमेकांना साथ देत गुण्यागोविंदाने राहतात. त्यांचे भावसार वार्ता परिवार, भावसार विकास बहुउद्देशीय संस्था परिवार, भावसार समाज एरंडोल, एरंडोल विविध कार्यकारिणी सोसायटी पंच कमिटी, एरंडोल छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ, एरंडोल कापड व्यापारी संघटना, जय हिंद व्यायाम गांधीपुरा एरंडोल, एरंडोल तालुका शिक्षक संघटना आणि समस्त भावसार समाजातर्फे मनःपूर्वक हार्दिक अभिनंदन व पुढील यशस्वी वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा.